फक्त थंडीच्या दिवसामध्ये मिळणारी भाजी म्हणजे ही हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची कवळी कवळी पानं कुडून त्याची जी भाजी बनते ना, त्याची चव काही न्यारीच असते. तर आज आपण अशी झटपट बनणारी हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य पाहू. ह्या भाजीसाठी शेंगदाण्याचा असं जाडसर कूट मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतला आहे. त्याबरोबरच भाजीसाठी ही तांदळाची बारीक कण्णी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची. आता कढईमध्ये 1 चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये ठेचलेला लसूण घातला. या भाजीसाठी लसणाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. मी 8 ते 9 लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतल्या आहेत. लसूण थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेतला आणि त्यामध्ये हिरवी मिरची घातली. तर हिरवी मिरची पण आपल्याला 1 ते 1.5 मिनिटांसाठी परतून घ्यायची. हे आपल्याला मंद गॅसवरच परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली हरभऱ्याची भाजी घालायची आणि त्यावर तांदळाची कण्णी आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि भाजी छान परतून घ्यायची. तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की ही भाजी मी चिरलेली नाही, ही फक्त हाताने कुडून घेतली आहे. भाजी चिरून बारीक केली जात नाही, ती हातानेच कुडून बारीक करायची, कारण ही चिरल्यानंतर याची चव कमी होते. आमच्याकडे असंही म्हणतात की भाजी धुवायची नाही, धुतल्यानंतर याची चव कमी होते. पण आपण बाजारातून भाजी विकत आणलेली आहे, त्यामुळे मी भाजी ही धुवून घेतली. ह्या भाजीला थोडासा आंबटसर असा वास येतो. जेव्हा आपण ओले हरभरे खातो तेव्हा त्या हरभऱ्यांच्या वरच्या सालाचा जसा वास येतो ना, अगदी तसाच थोडासा वास या भाजीला असतो. आता बघा, भाजी अगदी व्यवस्थित परतली आहे. शेंगदाण्याचा कूट, तांदळाची कण्णी अगदी व्यवस्थित मिसळली आहे. भाजी 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घेतली आहे. त्यामुळे काय होतं तर त्याचा वास थोडा कमी होतो आणि ही भाजी वाफेवरच छान शिजते. आता या भाजीमध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि भाजी शिजवून घ्यायची. भाजी एकदम कोवळी असेल, म्हणजे जर आपण शेतातून कुडून आणली आणि लगेच केली तर त्यामध्ये पाणीसुद्धा घालायची गरज लागत नाही, वाफेवरच ती खूप छान शिजते. मी भाजी शिजण्यासाठी फक्त थोडंसंच म्हणजे पाववाटी पाणी घातलं आहे, कारण आपण जेव्हा भाजी परतून घेतली तेव्हा भाजी बऱ्यापैकी शिजली आहे. तसंही पालेभाजी वाफेवर शिजतेच, पण आपण जो शेंगदाण्याचा कूट आणि तांदळाची कण्णी घातली ते शिजण्यासाठीच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून मंद गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, फक्त 5 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार आहे. ह्या भाजीची मूळची चव इतकी छान आहे ना की यामध्ये काहीच मसाले न घालता ही भाजी खूप चवदार होते.
ह्या हिवाळ्यामध्ये ही भाजी जरूर बनवा आणि ही गरम भाजी आणि त्याबरोबर भाकरी एकदा नक्की खाऊन पहा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा.